आई कुठे काय करते ही मालिका तुम्हाला आठवतीये? या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्रीच्या सुनेला दीड कोटींची खंडणी घेताना रंगेहात पकडण्यात आलंय. हे सगळं प्रकरण काय जाणून घेऊयात. hemlata patkar आणि अमरीना जवेरी या दोन महिलांना गोरेगावमधील एका बिल्डरकडून दहा कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये अटक झालेलं पहिलं नाव आहे hemlata patkar. ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून आई कुठे काय करते या प्रसिद्ध मालिकेतील कांचन देशमुखची भूमिका साकारलेल्या अभिनेत्री archana patkar यांची सून आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊ. अंधेरी पश्चिम इथल्या एका हॉटेलमध्ये एका बिल्डरच्या मुलाच्या साखरपुड्यात महिला आणि बिल्डरच्या मुलामध्ये मोठा वाद झाला. तेवीस नोव्हेंबरला या दोन महिलांनी या सगळ्या प्रकरणामध्ये अंबोली पोलीस ठाण्यामध्ये बिल्डरच्या मुलाविरोधात थेट विनयभंगाची तक्रार दाखल केली. ही तक्रार मागे घेण्यासाठी बिल्डरच्या मुलाकडे या दोन महिलांनी तब्बल दहा कोटींची खंडणी मागितली. यावेळी तडजोडीनंतर पाच कोटींपर्यंत खंडणी देण्याचं ठरवण्यात आलं. बिल्डरने मुंबई गुन्हे शाखेत धाव घेतली, सापळा रचला पोलिसांनी आणि पहिला हप्ता स्वीकारताना म्हणजेच तब्बल दीड कोटी रुपयांची खंडणी घेताना या दोघींना पोलिसांनी रंगे हात पकडलं. पोलिसांनी या दोन्ही महिलांना अटक केली आहे. त्या सध्या पोलीस कोठडीत आहेत. आरोपी असलेल्या hemlata patkar ही थेट अभिनेत्रीची सून निघाल्यामुळे या बातमीची मनोरंजन विश्वात सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.